माऊली महाराज यांचा आज प्रस्थान सोहळा आहे. 8च्या दरम्यान हा प्रस्ताव सोहळा होणार आहे. मात्र महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून भाविक हे आता आळंदीमध्ये माऊलींच्या पावन नगरीमध्ये दाखल झालीत. ही प्रसादाची एक दिंडी आहे. ही या ठिकाणी हा प्रसाद पूर्ण वारकऱ्यांना दिला जातोय. नेमकं ही कधीपासून दिंडी चालते हे आपण वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. हे पहिले अपडेट जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. पूर्ण वारकऱ्यांचं मन तृप्त करणारं असं भोजन या ठिकाणी बनवलं गेलंय आणि जे दिंडी चालवत आहेत ते बाबा माझ्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः तुम्ही तुमचं नाव सांगा.
क्षीरसागर नरहरी महाराज उखळीकर.
ही किती वर्षापासूनची दिंडीची परंपरा आहे?
जेव्हापासून हा पालखी सोहळा सुरू झाला तेव्हापासून आपली ही विठोबा अण्णा उखळीकर हे विना घेऊन पालखी सोहळ्यामध्ये दखल होती.
आई साहेब, तुम्हाला काही बोलता येईल ह्याच्यामध्ये किती वारकरी सहभागी वगैरे असतात, काही माहिती आहे?
कमीत कमी 500 होतात. हां.
ज्यावेळेस तुम्ही दिंडी चालू केली त्यावेळेस किती वारकरी यायची?
त्यावेळेस फार कमी माणसं होती त्या टायमाला. बैलगाडी असायची त्या टायमाला. हां, कडबा वगैरे घेऊन जेवायला भेटत नव्हतं त्या टायमाला अन्न. चुलीवर स्वयंपाक करायचे त्या टायमाला. आता सुविधा वाढलेल्या आहेत. हां, या दिंडीमध्ये नरवाडीचे शंकरनाना नरवाडकर यांनीसुद्धा आळंदी ते पंढरपूर पूर्ण वारकऱ्यांची सोय त्यांनीसुद्धा बरेच दिवस केली. त्यांच्यानंतर पुन्हा पंक्ती सुरू झाल्या. प्रत्येक आपापले जण आता हे <clears throat> जिरेवाडीचे आहेत भीमरावजी कांदे यांनी बऱ्याच जिरेवाडीतून पंक्ती आपल्या दिंडीला दिलेल्या आहेत. जवळपास 10-12 पंक्ती जिरेवाडीच्या आहेत दिंडीला आपल्या.
म्हणजे आता चालू रनिंगमध्ये 12 पंक्ती आहेत.
हां, जिरेवाडीच्या. आणि पूर्ण आळंदी ते पंढरपूर पूर्ण अन्नदाते आपल्याकडे आहेत.
आता अन्नदान जे तिकडून जे येतं इथं खरेदी केलं जाते पूर्ण राशन की ऑलरेडी तिकडून पॅकिंग करून ते गावावाईज नाव वगैरे टाकलेलं असतं?
परळीवरून आम्ही निघत असताना सर्वांना सूचना करतो आणि तिथून निघाल्यानंतर जे जे पंक्तीवाले अन्न टाकतात गाडीमध्ये पॅकिंग करून नावं टाकून त्या त्या ठिकाणी त्यांचं ते माल काढून त्यांची पंगत केली जाते. ज्यांनी आणलं नाही ते इथं खरेदी करून पुन्हा इथं अन्नदान करतात.
आता ह्याच्यामध्ये खरं पाहिलं तर बऱ्याच वर्षापासून ही दिंडी चालते असं. आणि इथं कधी आले तुमची ही दिंडी?
इथं होय
12 वर्ष झाले.
12 वर्ष झाली.
म्हणजे आत्ता कधी आली?
आता काल सकाळी 6 वाजता.
6 वाजता.
म्हणजे कालपासूनच पंक्ती वगैरे सगळ्या सुरू. आणि दिंडीमध्ये चालत असताना दुपारच्या टायमिंगची पंगत नेमकं कुठं नियोजित होते, ज्या ज्या ठिकाणी ठरलंय
ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांची पालखी थांबल त्या पालखीच्या आसपास दुपारची पंगत म्हणजे निश्चित मुक्काम नसतो. जिथं पालखी थांबल त्या ठिकाणी दुपारची पंगत होते आणि सायंकाळची फिक्स निश्चित ठरलेली असतो जागा.
याच्यामध्ये कुठून कुठून वारकरी सहभागी झालेत असं काही एक्झिट सांगता येईल?
आता आपल्या दिंडीमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून माणसं आपल्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. मुंबईचे आहेत, त्याचप्रमाणे विरसनी म्हणून गाव आहे, हिमायतनगर, नांदेड, परभणी, बीड, त्याचप्रमाणे उस्मानाबाद, पूर्ण महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा लोक या ठिकाणी आपल्या दिंडीत सहभागी आहेत.
ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी येतात या पावन नगरीमध्ये नेमकं काय फील होतंय बरं नेमकं?
आनंद वाटतोय, आनंद वाटतो.
ज्यांची पंगत आहे ते देखील माझ्यासोबत आहेत. दादा, ही नियोजित पंगत वगैरे तुमची दिली जाते?
आमची खूप जुनी पंगत आहे, म्हणजे मी जन्माच्या आधीपासून आळंदीत पंगत असते आपली. नंतर मग सागर महाराजांच्या इकडं दिंडीत आपण द्यायला चालू केली पंगत. हां.
कंटिन्यू मध्ये कुठंच खंड वगैरे नाही. पूर्ण कुटुंबातले किती लोक या ठिकाणी येऊन ही पूर्ण सेवा देतात तुम्ही?
आधी आधी आई वगैरे आमच्या काकू ह्या सगळेजण यायच्या, पण आत्ता भैया, आम्ही आणखीन दोघं तिघंजण येतात घरातले सर्वजण.
बाकी तुम्ही कुठले? पूर्ण जिरेवाडीचे?
जिरेवाडी, हां, जिरेवाडी.
काय पूर्ण आता इथली व्यवस्था वगैरे कशी असते तुम्ही वारकऱ्यांची राहण्याची वगैरे?
नंबर एक असते, नंबर एक असते व्यवस्था.
नाही, कुठं मग याच ठिकाणी राहता?
हां, जिथे जिथे असे टेपे दिलेले असते, राहायला तिथे जागा दिलेली असते सगळ्यालाच.
मंगलभवन वगैरे.
मंगल भवन, कार्यालय, कुठं रूम असतात प्रत्येक ठिकाणी.
मग आज ज्या ठिकाणी थांबलाय ते किती वेळ म्हणजे किती वेळा करताय तुम्हाला हे ठिकाण म्हणजे भोजनासाठी वगैरे?
हां.
नाही, महाराज, हे जे ठिकाण आहे म्हणजे किती वेळ करता तुमच्यासाठी हे? म्हणजे प्रस्थान होईल
माऊलीची पालखी जाईपर्यंत या ठिकाणी आपल्याला व्यवस्था होती. या ठिकाणी बालासाहेब कुराडे आळंदी देवाची ही आमची पूर्ण व्यवस्था करतात बालासाहेब कुराडे.
त्याच्यामध्ये आणखीन एक, ज्यावेळेस प्रस्थान तुमचं म्हणजे प्रस्थानावेळी तिथं जातात, किती वारकऱ्यांना याच्यामध्ये घेतलं जातं असं काही एक्झिट?
नाही, तसं जेवढे आपले भाविक आपले येतील दिंडीमध्ये त्या सर्वांना या ठिकाणी प्रवेश दिला जातो. म्हणजे निश्चित आकडा नाही, कधी 1000 लोक होतील, कधी 1200 होतील, कधी 1500 होतील.
वारकऱ्यांची दिंडी आहे म्हणजे पालखीचा कितवा नंबरला म्हणजे पाठीमाग आहे?
रथाच्या पाठीमागं 5वा नंबर आहे. फार दिवसापासून चालत आलेली परंपरा आहे.
बाकी याच्यामध्ये जे वाढ वगैरे जे करतायत पूर्ण स्वयंसेवक मध्ये जेवढे वारकरी सहभागी जेवढे, हां,
वारकरी म्हणजे जे पंगत देतात ना त्यांच्या सर्व पुन्हा भाविक सगळं सगळं मदत करतात सर्वजण व्यवस्थित जिथल्या तिथे.
बाकी पोळ्या वगैरे बनवण्याचं पण काही सेवा वगैरे देतात?
सगळं सगळं, हा, सगळं सेवा म्हणून, सगळं सेवा म्हणून सगळं. हां, जे ज्यांच्या ज्यांच्या हाताला जे काम लागेल म्हणजे भाविक ते करू लागतात सर्वजण.
धन्यवाद. या ठिकाणी
आणि असं आहे की ते की नुसतं पालखीतच लोक जेवायला म्हणून नाही, बाहेरचं कोणीही भाविक आला तर त्याला देखील अन्नदान भेटून जाईल त्याला इथे. ते म्हणजे 2000 येऊ, 3000 येऊ, असं काही नाही की मानाची पालखी एवढीच लोक, तसं काही नाही आहे आपल्या ह्याच्यात.
म्हणजे स्वयंपाक चालूच, स्वयंपाक कंटिन्यू मध्ये चालूच, जे येईल ते इथं म्हणजे पंक्तीमध्ये महाप्रसाद घेऊन जाईल.
इकडे अन्नदान चालू, इकडे जेवायला चालू.
दिंडीतीलच म्हणून नाही, दिंडीच्या बाहेरचे सुद्धा भाविक ज्ञानोबारायांचे जे भक्त आहेत कोणालाही आम्ही उपाशी ठेवत नाहीत. प्रत्येकाला या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
आणि बाकी हे कंटिन्यूमध्ये मटेरियल जे आहे, राशन जे आहे ते कंटिन्यूमध्ये म्हणजे गाड्याच्या माध्यमातून दिंडी सोबतच तुमच्या चालतं?
हां, म्हणजे आम्ही काय करतो, मटेरियल जे आहे अन्नदान हे गाडीमध्ये अगोदर वाढीव आम्ही खरेदी करून ठेवतो गाडीमध्ये. काही जरी एका वेळेस पंक्तीवास कमी जास्त पडलं तरी शिल्लक मटेरियल आपल्या गाडीमध्ये असतं. त्याच्यामुळं आलेल्या भाविकाला आम्ही कधीच उपाशी जाऊ देत नाही.
याच्यामध्ये महाप्रसाद बनवण्यासाठी काही आचारी वगैरे लावलेत तुम्ही?
आचार्य आहेत ना, स्वयंपाक करण्यासाठी आचार्य लावलेले आहेत ना, ते सेवा करतात.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आज प्रस्थान सोहळा पार पडतोय. आज प्रस्थानाचा योग जे आहे ते महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून आलेल्या भाविकांना या ठिकाणी मिळालं आहे.
विठोबा अण्णा उखेलकर दिंडी.
आणि याच ठिकाणी पाहिलं गेलं जी 5व्या नंबरची जी दिंडी आहे त्या विठोबा अण्णा यांची जी दिंडी आहे ही दिंडी मध्ये भाविक जे सहभागी झालेत वारकरी त्यांच्यासाठी ही भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
विठोबा अण्णा.
आणि पूर्ण आपण पाहतोय या ठिकाणी पूर्ण इकडं पण लोक जे आहेत हा महाप्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी थांबलेत. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स जे आहेत ते आपल्याला या आळंदी नगरीमधून मिळतील का, माऊलींच्या नगरीमधून मिळतील का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुंबडिया, आळंदी.